नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक एक मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. सतेज चषक फुटबॉल स्पर्धेत गडहिंग्लजच्या दोन्ही संघांना स्थान नाही, स्थानिक फुटबॉल वर्तुळात नाराजी, केएसएला निवेदन सादर, संघटनांनी वर्षभर तयारी करूनही संधी नाकारल्याने असंतोष. संत गजानन महाराज रुरल पॉलिटेक्निक महागाव येथे इंडस्ट्री अकॅडमिया मीट संपन्न. Brembo brake India private limited Pune व पॉलिटेक्निक संस्थांमध्ये सामंजस्य करार. विद्यार्थ्यांसाठी औद्योगिक प्रशिक्षण, इंटर्नशिप आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध. हलकर्णी महाविद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रयोग आणि भित्तीपत्रक प्रदर्शन केले सादर. डॉक्टर राजेश घोरपडे यांचे क्वांटम मेकॅनिक्स विषयावर मार्गदर्शन. शिक्षक क्षमता वृद्धी कार्यक्रमात विज्ञान विषयावर सखोल चर्चा. नव्याचा शोध आणि जुन्याचा बोध वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवतो, दयानंद होनगेकर. सी व्ही रमण यांच्या योगदानाचा गौरव. विज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सत्कार. शिवराज महाविद्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव. पुरस्कार माणसाची सामाजिक उंची वाढवतात, डॉक्टर डी आर मोरे. प्रत्येक चांगल्या कार्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे, डॉक्टर सी आर गोडसे. शिक्षक क्षमता वृद्धी कार्यक्रमात मराठी भाषा दिन साजरा. मराठी भाषा साहित्याच्या विविध अंगाने समृद्ध, केंद्रप्रमुख जी व्ही जगताप. मराठी प्रेरणा पुरस्कार आणि कवींचा विशेष सत्कार. रभा माडखोलकर महाविद्यालयात अर्थशास्त्र विषयावर कार्यशाळा संपन्न. अर्थशास्त्रातील संशोधन विद्यार्थ्यांना शास्त्रीय दृष्टिकोन विकसित करू देत, डॉक्टर के एन तनंगे. संशोधनाची गरज आणि पद्धती यावर तज्ज्ञांचं सखोल मार्गदर्शन. लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलतर्फे मराठी भाषा दिन आणि विज्ञान दिन उत्साहात साजरा. मुख्याध्यापक जयसिंग कांबळे आणि प्राचार्य संजय कुंभार यांचा विशेष सन्मान. मराठी भाषा संवर्धन आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या योगदानासाठी गौरव.